नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. karmala नगर परिषदेची निवडणुकीची धामधूम जोरदार सुरू झालेली आहे. या नगरपालिकेचं जर आपण सर्व इतिहास अनुभवला तर एकशे अठ्ठावन्न वर्षाची ही नगरपालिका आहे. एक मे अठराशे सदुसष्टला इंग्रजांच्या कालावधीमध्ये या नगरपालिकेची स्थापना झाली आहे. खरं तर ही जी स्थापना आहे याचा इतिहास आपण नीट समजून घेतला पाहिजे. तत्कालीन ब्रिटिश सरकारनं अठराशे पन्नास साली या नगरपालिकेच्या नेमणुकीच्या संदर्भामध्ये एक पहिल्यांदा अधिनियम निर्माण केला आणि त्या अधिनियमानुसार निवडणुका न घेता ब्रिटिशांच्या असणारे जे तत्कालीन जिल्हाधिकारी होते त्या जिल्हाधिकाऱ्यांनी नगर परिषदा म्हणजे म्युन्सिपाल्टीची स्थापना करायची आणि त्यांनीच पंच कमिटी म्हणजे सभासद नेमायचे आणि त्यांच्या माध्यमातून आणि तत्कालीन जे मामलेदार असायचे ते मामलेदारांना अध्यक्ष करून हा कारभार पाहायला जायचा, अशी सुरुवातीची पद्धत होती. अठराशे पन्नास साली हा जी आर निघाला. अठराशे त्रेपन्नला सोलापूर महानगरपालिका जी आत्ताची आहे तिची पहिली नगरपालिका जी निर्माण झाली ती अठराशे त्रेपन्नला सोलापूर नगरपालिका सुरू झाली. आता करमाळ्याचा जर आपण इतिहास पाहिला तर करमाळ्यामध्ये सुद्धा म्हणजे त्या तत्कालीन कालावधीमध्ये त्या जिल्ह्यामध्ये एकूण सात जे तालुके होते, तर या तालुक्यामध्ये karmala तालुका हा एक प्रमुख आणि महत्त्वाचा तालुका होता. इथं बाजारपेठ चांगली होती, जे म्हणजे वेगवेगळे औद्योगिकरण म्हणजे जिनिंग प्रेस होते, म्हणजे त्या तत्कालीन कालावधीमध्ये करमाळ्याचं वैभव तसं जिल्ह्यामध्ये फार चांगलं आणि मोठं होतं. मग करमाळ्याला म्युन्सिपाल्टी आली पाहिजे अशा पद्धतीनं सर्वांच्या विचारातून एक सूर आला आणि मग त्यावेळेला काही मंडळींनी एकत्रित येऊन पंचमंडळींनी एक तत्कालीन जे काही कमिशनर होते जिल्ह्याचे तर त्यांना त्यांनी अर्ज केला आणि त्या अर्जानुसार त्यांनी एकोणीसशे म्हणजे सॉरी अठराशे चौसष्ट साली पहिल्यांदा त्यांनी अर्ज देऊन त्यांना सांगितलं की आम्हाला करमाळ्याला म्युन्सिपाल्टी म्हणून देण्यात यावी म्हणून. मग त्या पद्धतीनं अठराशे चौसष्टपासून ते अठराशे म्हणजे साधारणतः बावीस मार्च अठराशे सदुसष्टपर्यंत याबाबत पत्रव्यवहार सुरू होता. जे काही लोकल माणसं नेमलेली होती पंच म्हणून ते पंच प्रयत्न करत होते ते आणि तत्कालीन कमिशनरने या पंच कमिटीच्या असणाऱ्या अर्जाला बावीस मार्च अठराशे सदुसष्टला मान्यता दिली आणि त्यावेळेस सोलापूरचे मॅजिस्ट्रेट वर्ग एक विष्णू परशुराम फुलपावर यांनी या म्युन्सिपाल्टीला मंजुरी देऊन एक मे अठराशे सदुसष्टपासून karmala येथे म्युन्सिपाल्टी सुरू होईल अशा पद्धतीची अशा पद्धतीचा त्यांनी आदेश काढला. आता त्यानंतर जरी आदेश सुरू झाला असला तरी त्याचं कामकाज मात्र लोकसहभागातून जे सुरू झालं ते एकोणीसशे अडुसष्टला सुरू झालं. आता जनतेतून बारा सभासद नेमण्याची भूमिका ठरली आणि त्यानुसार एकोणीसशे अडुसष्टपासून त्या बारा सभासदापैकी अध्यक्ष जे होते ते मामलेदार होते आणि ते मामलेदार ह्या सर्व बाबीचा कारभार पाहत होते. हा कारभार एकोणीसशे सातपर्यंत चालू होता. आता नगरपालिकेची जी पहिली निवडणूक झाली ती पहिली निवडणूक झाली दोन नोव्हेंबर एकोणीसशे सात. म्हणजे म्युन्सिपाल्टी एक मे अठराशे सदुसष्टला स्थापन झाली असते तरी म्युन्सिपाल्टीची पहिली जनमतातील निवडणूक ही दोन नोव्हेंबर एकोणीसशे सातला झाली. आणि ती किती जागांसाठी झाली? एकूण बारा जागापैकी सहा जागांसाठी निवडणूक झाली. म्हणजे लोकमतातून सहा प्रतिनिधी निवडले. पहिल्या निवडणुकीला किती उमेदवार होते? सहा उमेदवार होते आणि सहा जागेसाठी अकरा उमेदवार होते. आणि अकरा उमेदवारांची जी निवडणूक झाली दोन नोव्हेंबरला, त्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक एकमध्ये नारसिंह बाबाजी आरगडे यांना बारा मतं पडले. म्हणजे किती मतदान झाले हा निश्चितच विचार करण्याची गोष्ट आहे. आरगडे यांना बारा मतं पडली. प्रभाग दोनमध्ये बळवंतरावजी रणभारे यांना चार मतं पडली. जयराम विठोजी पेन्शनर यांना सहा मतं पडली. वार्ड क्रमांक तीनमध्ये खुशालचंद शिवदास मारवाडी यांना आठ मतं पडली, तर सामळदास किसनदास नागर यांना सात मतं पडली. वार्ड क्रमांक चारमध्ये गुलाम हुसेन हसेनभाई यांना पाच मतं पडली, तर भिकनदास मनमल मारवाडी यांना सहा मतं पडली. पाच वार्ड क्रमांक पाचमध्ये भवानदास विठ्ठलसिंग सुतार यांना दहा मतं पडली, तर जयराम विठ्ठलसिंग सुतार यांना आठ मतं पडली. वार्ड क्रमांक सहामध्ये गुलाबचंद ना सोनार यांना बारा मतं पडली, तर वीरचंद पिलूचंद गुजर यांना एक मतं पडली. म्हणजे त्यावेळी पहिल्या निवडणुकीमध्ये नारसिंह बाबाजी आरगडे, जयराम विठोजी पेन्शनर, खुशालदास शिवदास मारवाडी, भिकनदास मानमल मारवाडी, भवानदास विठ्ठलसिंग सुतार, गुलाबचंद नाथ सोनार हे सहा जण निवडून आले. तर सरकारनियुक्त सहा सभासद जे नेमले त्याच्यामध्ये दस्तूरखुद्द मामलेदार होते, Mahadev Shankar, M G Mudasin, Tawalmal Wali Bhai, Lalumiya Babamiya आणि भगवंत रामचंद्र असे हे लोकनियुक्त सदस्य होते. आणि या बारा सदस्यामध्ये त्यामध्ये अध्यक्ष म्हणून कोण होते तर मामलेदार हे होते. आता हे जरी असलं तरी सुरुवातीला म्हणजे अठराशे अडुसष्टपासून ते एकोणीसशे बारापर्यंत या ठिकाणी नगराध्यक्षपद हे नव्हतं, तर ते अध्यक्षपद म्हणजे होतं ते अध्यक्ष म्हणजे तहसीलदार हे पदसिद्ध अध्यक्ष होते. आता सुरुवातीला जे मंडळ नेमलं गेलं एकोणीसशे सातला, तर त्यानंतर सरकारनं एक एप्रिल एकोणीसशे नऊला एक अधिनियम काढला आणि त्यामध्ये म्युन्सिपाल्टीला आपला स्वतःचा प्रेसिडेंट निवडून देण्याचा अधिकार त्यावेळेला प्राप्त झाला. ब्रिटिश सरकारनं तो अधिकार दिला. पण त्यावेळेला त्यातून अध्यक्ष निवडणं ही प्रक्रिया काही योग्य वाटली नाही, म्हणून त्या स संबंधित सदस्यांनी आता आमच्यातून अध्यक्ष निवडण्यापेक्षा पुन्हा निवडणूक लावावी आणि निवडणूक लावून त्याच्यातून अध्यक्ष निवडावा अशा पद्धतीची मागणी केली. सरकारने ती मागणी मान्य पण केली आली होती. ही निवडणूक एकोणीसशे सातला झाली, पाच वर्षाचा कालावधी होता, त्यामुळं एकोणीसशे बाराला पुन्हा दुसरी निवडणूक झाली आणि या दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला मात्र अध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि त्यामध्ये पहिले अध्यक्ष म्हणून जे आहेत ते काही गोपाळ दिनकर उकिडवे हे पहिले अध्यक्ष झाले आणि एकोणीसशे बारापर्यंत पदसिद्ध अध्यक्ष म्हणून मामलेदार काम करत होते. एकोणीसशे बारापासून ते अद्यापपर्यंत प्रभाग कमी जास्त झाले, मतदार कमी जास्त झाले, परंतु जनतेच्या लोकमताचा आदर घेऊन ही निवडणुका सुरू झाल्या आणि त्याच पद्धतीनं पुढच्या कशा निवडणुका झालेल्या आहेत त्याचा आपण निश्चितच आढावा पुढील व्हिडिओमध्ये घेऊ. आपणाला या सगळ्या चांगल्या माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, काय वाटतं ते सांगा. आपण निश्चित प्रकारे त्या दृष्टीनं आपल्या शहरासाठी, तालुक्यासाठी, करमाळाच्या मायभूमीसाठी जेवढं म्हणून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. नमस्कार.